कलेच्या वातावरणामध्ये माझा जन्म झाला असं म्हणायला हरकत नाही. नॉर्मली जी सगळी मुलं करतात तेच उद्योग केले. ज्यांच्या कुटुंबामध्ये 1008 एकर जमीन होती त्यांच्या वारसाच्या म्हणजे माझ्या आता एकही एकर जमीन नाही. लोकांचं जे दारिद्र्यातलं जगणं आहे ते अतिशय भयावह आहे. राज्यकर्ते योजना आखतात पण शेवटच्या माणसांपर्यंत ते पोहोचत नाही. कदाचित त्या प्रश्नाचं उत्तर मिळालं तर गांधी आणि आंबेडकरांच्या विचारामध्ये समन्वय, कारण दोघांचं उद्दिष्ट एकच होतं, अस्पृश्यता नष्ट व्हावी. पण एक मित्र असं म्हणाला की काय ते आलतू फालतू कथा लिहितो, त्याच्यापेक्षा एखादी एकांकिका लिहून दे ना. आणि मग मी ती 2 दिवसामध्ये घोटभर पाणी लिहिली खरी. रघुनाथ मिरगळ आणि श्याम परुळेकर असे हे 2 कलावंत पहिल्यांदा मुंबईसारख्या शहरामध्ये प्रेमानंद गज्वीच्या एकांकिकेमध्ये काम करताना गवसले म्हणा, भेटले म्हणा, आणि तिथून प्रवास जो सुरू झाला. माधव मनोहर असं म्हणाले की डॉक्टर लागूंच्या आतापर्यंतच्या जेवढ्या भूमिका आहेत त्याच्यातली उत्तम भूमिका. माधव मनोहर आणि नटसम्राट सुद्धा बाजूला केली, पण इथल्या रंगभूमीने त्याबद्दल एक चकार शब्द उच्चारलेला नाही.